नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
परभणी येथे शहीद झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांना कॅन्डल मार्च काढून वाहिली आदरांजली. तेल्हारा येथून जवळच असलेल्या उकळी बुद्रुक येथे पोलिसांच्या कस्टडीमध्ये शहीद झालेल्या भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना संपूर्ण गावामधून कॅन्डल मार्च काढून आदरांजली व्यक्त करण्यात आली. सविस्तर वृत्त अशी की परभणी येथे संविधान शिल्प तोडफोड प्रकरणी काही आंबेडकरी अनुयायांनी निषेध व्यक्त केला. त्या निषेध रॅलीमध्ये काही समाजकंटकांनी निळे गमछे घालून वाहनांची व दुकानांची तोडफोड केली म्हणून पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन राबवून बौद्ध तरुणांना लॉकअपमध्ये टाकून बेदम मारहाण केली. त्यामध्ये एल एल बी कायद्याच्या तिसऱ्या वर्षाला असणारा सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाला द्वेषभावनेतून जबर मारहाण केले व त्यात त्याचा मृत्यू झाल्यामुळे सोमनाथाला आदरांजली व्यक्त करण्यासाठी उकडी बुद्रुक येथील नागरिकांनी कॅन्डल मार्च काढण्यात आले. रॅलीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे व दोषींचा निषेध करत त्यांच्यावर कडक कारवाई करण्याच्या घोषणा देण्यात आल्या. गर्जना मराठी न्यूज करिता संदेश तायडे, उकडी, तेल्हारा.
त्यांनी जेलमध्ये टाकला आणि जेलमध्ये टाकलं असताना त्यांना अतिशय बेदम अशी मारहाण केली. त्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक बाबासाहेबांचा अनुयायी, त्याला पण बेदम मारहाण केली. त्या मा मारहाणीत त्याला मृत्यूला सामोरं जावं लागलं. त्याचा मृत्यू झाल्यामुळे आंबेडकरी समाजात अजून संतापाची लाट उसळली आणि त्यानंतर तर त्यानंतर त्याचा रिपोर्ट आला. त्या रिपोर्टमध्ये असं सांगण्यात आलं की त्या व्यक्तीची जी समजा मृत्यू झाला, त्या व्यक्तीचा मृत्यू झाला तो या पोलिसांनी केलेल्या बेदम मारहाणीमुळेच त्याचा मृत्यू झाला. तर तेथे आपले आदरणीय नेते प्रकाश आंबेडकर साहेबसुद्धा त्यांच्या पार्थिवर पार्थिवावर अंतिम विधी देण्यासाठी हजर होते. तर या ठिकाणी आम्ही परभणी पोलीस प्रशासनाचा आणि महाराष्ट्र शासनाचा इथं जाहीर निषेध करतो आणि त्याचनंतर आमची मागणी आहे महाराष्ट्र शासनाला की कमीत कमी एक कोटी रुपयाची आर्थिक मदत त्या कुटुंबाला व्हावी. तसेच महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना घडू नये यासाठी सरकारने काटेकोरपणे पालन काटेकोर कटेकोर कायदे करून जो व्यक्तीने भारतीय संविधानाची विटंबना केली त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच त्या व्यक्तीला जो व्यक्ती सांगणार आहे किंवा जो याचा कोणी मास्टर माइंड आहे त्याला ताब्यात घ्यावे आणि त्यांनासुद्धा फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आम्ही मागणी करतो. जय भीम, नमो बुद्धाय.